पुणे जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत आणि यावेळी केंद्रस्थानी आहेत पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप. कॉंग्रेसचा मजबूत चेहरा आता भाजपच्या वाटेवर. संजय जगताप यांचे कुटुंब कॉंग्रेसशी अनेक दशकांपासून जोडले गेलेले आहेत. त्यांच्या वडिलांनी दिवंगत चंदूकाका जगताप यांनी संपूर्ण राजकीय आयुष्य कॉंग्रेसमध्ये घालवलं. त्यांना पुरंदर विधानसभा निवडणुकीत प्रयत्न करूनही यश मिळवता आलं नाही. मात्र तरीही कॉंग्रेसवरील त्यांनी निष्ठा संपूर्ण हयातभर ठेवली होती. विविध राजकीय पक्षांनी त्यांना पद्धतशीरपणे बगल देण्याचे काम केले होती. त्यामुळे जगताप कुटुंबियांची पुरंदर कॉंग्रेसवर जबरदस्त पकड होती. त्यानंतर संजय जगताप यांनीही यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभव पत्करला. मात्र तरीही नाउमेद न होता पक्षावरील निष्ठा कायम ठेवून पक्षात सक्रिय राहिले. दरम्यानच्या काळात विजय शिवतारे निवडून आल्यानंतर शिवतारे यांनी पवार कुटुंबियांवर टीकेची अक्षरशः झोड उठवली होती आणि त्यांना रोखणे आवश्यक असल्याने स्वतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जगताप यांच्या प्रचारात उडी घेतली. तू कसा निवडून येतो तेच बघतो असे म्हणत शिवतारे यांना दिलेलं आव्हान पवार यांनी खरे केले. पवार यांच्या या वाक्याने इतिहास निर्माण केला आणि संजय जगताप निवडून आले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत संजय जगताप यांना पुन्हा निवडून येण्याची संधी होती. मात्र माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी sharad pawar यांच्याकडे उमेदवारीसाठी आग्रह धरला. पक्षाने उमेदवारी न दिल्यास वेळप्रसंगी sharad pawar विचार मंचच्या वतीने निवडणूक लढवणार अशी घोषणा केली. त्याचवेळी राज्यातील समीकरणे बदलली होती. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे स्वतंत्र गट होऊन mahayuti स्थापन झाली होती. लोकसभा निवडणुकीत शिवतारे पवार यांच्यावर नाराज असतानाही महायुतीचा धर्म पाळत सुनेत्रा पवार यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली होती. त्यामुळे शिवतारे यांच्या विरोधात भूमिका घेणे ajit pawar यांना शक्य नव्हतं. कॉंग्रेसचा उमेदवार पराभूत करणे पवार यांना महत्त्वाचे असल्याने sharad pawar यांनी नकार देताच शेवटच्या क्षणी ajit pawar यांनी संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन मतांचे विभाजन करण्यात अप्रत्यक्षपणे हातभार लावला. त्यामुळे संजय जगताप यांना मोठा फटका बसला आणि पराभवाला सामोरे जावं लागलं. तर भाजप प्रवेशाची कारणे पाहूयात. या पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि आता अखेर संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. सासवडमध्ये पुढच्या आठवड्यात त्यांचा जाहीर प्रवेश सोहळा होणार असल्याची चर्चा आहे. याआधी भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये गेले होते. जिल्ह्यातील अनेक काँग्रेस नेते आधीच भाजपच्या गोटात गेले आहेत. त्यामुळे संजय जगताप यांचा भाजप प्रवेश म्हणजे म्हणजेच कॉंग्रेससाठी आणखी एक जबरदस्त धक्का मानला जात आहे. तुम्हाला वाटतं का की हा निर्णय त्यांच्या राजकीय भविष्याच्या दृष्टीने योग्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.